जी गोष्ट माझ्या हातामध्ये दिली होती तिथे मी काम करून दाखवलेलं आहे आणि इतर शहरांपेक्षा जास्ती काम करून दाखवलेलं आहे. जर करून ठेवलेल्या कामाला जर महत्त्व येणार नसेल आणि नुसत्या याच नुसत्या पैशांच्या जोरावरती जर हे निवडणुका लढवून जर त्यालाच जर महत्त्व येणार असेल, कोण काम करेल उद्या? कोण काम करेल तुमच्यासाठी? कशासाठी काम करेल? कोणाची इच्छाच नाही मग काम करायची. जे काम करत असतील त्यांनाही तुम्ही बिघडवाल, त्यांनाही तुम्ही बिघडवाल. मग माझ्यासारखा काम करणारा, माझ्या पदाधिकाऱ्यांसारखे काम करणारे स-, माणसं म्हणतील मरू देत ना, आपल्याला काय करायचंय, कशासाठी काम करायचंय? काम करून जर मतदान करणार नसतील, निवडणुकीच्या तोंडावरती नुसते पैसे चालल्यावरती जर मतदान होणार असेल, पैसे चारू. मी ज्या वेळेला शहरांकडे मी ज्यावेळेला बघतो त्याला मी ते शहर हा माझा माझा हा आवडीचा विषय आहे म्हणून मी ही गोष्ट करतो. नाही तर मला सांगा, एका शहरामध्ये, एका नाशिक सारख्या शहरामध्ये ज्या उद्योगपतींचा कशाचा कशाला संबंध नाहीये ते अंबानी कशासाठी आले? त्यांनी गोदा पार्क केलं. ते रतन टाटा कशासाठी आले? त्यांनी बोटॅनिकल गार्डन केलं. ते आनंद महिंद्रा कशासाठी आले? त्यांनी चिल्ड्रन्स ट्रॅफिक पार्क केलं. हे जीव्ही केवाले आपले ज्यांनी एअरपोर्ट मुंबईचा विमानतळ बनवला, त्यांचा तर काही संबंध पण नाहीये, त्यांनी बाळासाहेबांचं स्मारक तिथे बनवलं, उभं केलं. या सगळ्या उद्योगपतींनी जे पैसे टाकले का? कारण फक्त मी सांगितलं होतं या शहरामध्ये हे करायचंय तुम्हाला, हे उभं करायचंय म्हणून तुम्हाला. हेच सगळे उद्योगपती बाकीच्याही राजकीय पक्षवाल्यांचे सगळ्यांचे मित्र आहेत. बाकीच्यांनी नाही केलंय, बाकीच्यांना सुचलं देखील नाही ही गोष्ट, कारण इच्छाच नाही. का? कारण हे ज्या वेळेला उद्योगपती काम करतात त्यावेळेला स्वतःचे पैसे टाकतात आणि स्वतःची माणसं लावतात, त्याच्यामुळे भ्रष्टाचार करायला, पैसे खायला वाव नाही. आणि जिथे पैसे खायला वाव नाही अशा लोकांना हे कधीच बोलवणार नाहीत.